नमस्कार मित्रांनो, कोकणची सावली यूट्यूब चॅनलवर तुमचं मी स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण छान अशा माघी गणपतीच्या उत्सवाच्या निमित्तानं मी छान असं मंदिराकडे तुमका दाखवते. तिकडे जाऊन आणि तिकडे मंदिर असं ना, तर गणपतीचं बाजूकच मंदिर असं मायापूर्वचारी म्हणून म्हणून आमच्या इकडे गावात मंदिर असा. तर त्या मंदिराकडे जाऊया आपण मित्रांनो आणि छान असं आपल्या तळ कोकणातलं मंदिर आणि गणपतीचं दर्शन पण घेऊया. तर चला आता जाऊया थेट आम्ही मंदिराकडे आणि मंदिराकडे मी गेल्यानंतर तुमका मंदिर दाखवते. तर आजच्या व्हिडिओ सुरुवात करूया मित्रांनो. तर चला चालू करूया.
तर मित्रांनो, घराकडनं सुटल्यानंतर मग इथून ह्या रस्त्यानं इकडे गेल्यानंतर पुढे मायापूर्वचारी मंदिरात, तर इकडे हा पूल असा, इथे आम्ही गणपती विसर्जन दरवर्षी करतो. सगळे गणपती इथे विसर्जनाक येतात. तर इकडे पुढे गेल्यानंतर मित्रांनो हायवे भेटता आणि जो हायवे असा ना जो कुडासाठी म्हणजे मुंबईसाठी गेलेलो रस्तो असा आणि यासाठी बघ गेल्यात तर मुंबईसाठी एक रस्तो गेलो असा. तर ह्यो कुडासाठी आणि मुंबईसाठी गेलेलो रस्तो आणि ह्यो गोव्यासाठी जाणारो रस्तो असा हायवे. अगदी आमच्या पाच ते दहा मिनिटावरती हायवे असा ह्यो. तर मित्रांनो, पुढे गेल्यानंतर मारुती मंदिर भेटता आणि मारुती मंदिर असा छान असा या आमच्या गावातला छान असा मा मारुती मंदिर असा. तर आपण थोडक्यात मारुती रायाचा दर्शन घेऊया आणि पुढे मायापुरुचारी मंदिराकडे जाऊया. तर ह्या आमच्या मायापुरुचारी मंदिराकडे जातानाचा या हनुमंताचा मंदिर असा, हनुमंताची छान अशी मूर्ती आतमध्ये गाभाऱ्यात असा. तर आपल्या तळ कोकणातला सुंदर असा मंदिर हनुमंताचं मंदिर आहे. आणि पुढे आपण निघतो तो मायापूर्वचारी मंदिराच्या इकडे. तर छान असा आहे आपला तळ कोकणातला आमच्या मारुतीरायाचा मंदिर असा मित्रांनो. अनेक मंदिरं असत आमच्या गावात, तर थोडक्यात मी तुमका पुढे पुढे दाखवेनच. तर या हनुमंतरायाचा मंदिर आणि बाजूक बघितलं तर छान असं रस्तो असा आणि इकडे बाजूकच इथे बाजूक या मंदिराच्या बाजूकच असा स्टेज असा, या स्टेज असा आणि इथे सांस्कृतिक कार्यक्रम वगैरे होतात. तर मित्रांनो, ह्यो रस्तो गेलो बाजारपेठेत आणि ह्यो रस्तो गेलो असा सरळ मायापुरुचारी मंदिराकडे. तर आपण मायापुरुचारी मंदिराकडे जातलो असो. तर ह्या हनुमंताचा मंदिर असा आपल्या तळकोकणातला आमच्या गावातला. तर पुढे गेल्यानंतर मित्रांनो, समोर गेल्यानंतर ना इथे गेट दिसतात, ते अवधूत गुप्ते यांचा घर असा आणि ते दीड दिवसाचो गणपती इथे पूजन करतात आणि नंतर मग ते मुंबईत रवाना होतात. तर या अवधूत गुप्तेंचा इकडे घर असा आणि इथे बंगलो असा त्यांचो, ते गणपतीच्या दिवशी म्हणजे चतुर्थीच्या वेळी घेतात. आणि तर आमच्या कोणाक माहिती नसत तर ह्या आमच्या तळकोकणातला अवधूत गुप्तेंचा घर असा मित्रांनो. तर इथून पुढे गेल्यानंतर मित्रांनो सरळ आपण मायापूरचारी मंदिराकडे येतो आणि मायापूरचारी मंदिर अगदी जवळच असं, समोरच तुमका ही सुवार्ड्याची होळी दिसते आणि होळीच्या दिवशी इकडे या रानावरती चढून जातात आणि होळी गावकरी मंडळी येते, होळी इथे लावली जाता, पूजन केलं जातं होळीचा. तर ह्यो रस्तो गेलो असा सरळ मायापूरचारी मंदिराकडे. तर ह्या सुवर्णाच्या म्हणजे होळीच्या दिवशी म्हणजे अगोदर इथे होळी रोवली जाता, वरती डोंगरावर चढून जातात गावकरी मंडळी. आणि ह्यो रस्तो गेला बाजारपेठेत आमच्या. तर इथे छान अशी शेती पण केलेली आहे लोकांनी आणि छान अशी भाजीपाले इथे लावलेले आहेत मित्रांनो. तर ह्या तळकोकणातल्या सुंदर अशा मंदिराकडे जाताना, मायापूर्वचारी मंदिराकडे जाताना हे तुमका दिसता सुवर्ड्याची होळी म्हणून ओळखली जाते. आणि पुढे गेल्यानंतर मित्रांनो या पाणवठं दिसतं आणि इथे पाणवठ्यात मस्त छान असा पाणी असा आणि आजूबाजू बघू गेला तर बागा असत लोकांचे. तर इथे नारळाची झाडं वगैरे दिसतात तुमका. तर इथून काही पाच दहा मिनिटाच्या अंतरावर सुद्धा नाही असं मंदिर, अगदी पाच ते सहा मिनिटाच्या अंतरावर असं मंदिर असतं. तर मंदिराकडे येताना एक पाणवठं भेटलं, तर मी इकडे थांबलेलो आहे. तर आता आपण थेट मंदिराकडे जातलो असं. हे मंदिराकडे इथून पुढे गेल्यानंतर उजव्यासाठी वळाचा असा आणि आपण थेट जातलो असं मायापूरचारी मंदिराकडे. तर या पाणवठ्याकडे थांबलेलो आहे. तर ह्यो तुमका बोर्ड दिसता तो मायापूरचारी मंदिराकडे जाणारा रस्तो असा आणि इथून पुलाकडनं जरा पुढे गेलात की इकडे उजव्या साठी मंदिराकडे जाऊ घेता आणि थेट आपण मंदिराकडे जातो, मायापूरचारी मंदिराकडे. तर मायापूरचारी मंदिराकडे मित्रांनो येईल आहे आणि मायापूरचारी मंदिराकडे मी आता असे आणि हा आमचा गावातला मायापूरचारी मंदिर आणि मंदिराच्या बाजूकच गणपतीचा स्थान असा. तर मी पहिले आधी हातपाय धुवून घेतलाय आणि नंतर मग हातपाय धुवूनच मंदिरात प्रवेश असतो. तर हातपाय धुतले मस्तपैकी आणि नंतर मी मंदिराकडे आतमध्ये गेलो. तर हे समोर दिसता ना तुमका या मायापूरचारी मंदिरा आणि मंदिराच्या बाजूकच देवळी छोटीशी दिसता तुमका. तर तिथे गणपतीचा मंदिर असत थोडक्यात आणि शंकराची पिंडी वगैरे असतात आणि काही मूर्ती असतात देवतांचे. तर आपण पहिला आधी मित्रांनो मंदिरात जाऊया आणि गणपती रायाचं दर्शन घेऊया. तर बाजूकच मंदिराच्या बाजूकच ह्या गणपतीचा मंदिर असत. तर आपण मी पहिलं आधी मंदिरात गेलोय आणि मंदिरात गेल्यानंतर गणरायाचं पहिला दर्शन घेतलं. तर ही छान अशी गणपतीची मूर्ती असा आपल्या मायापूरचारी मंदिरात. तर अनेक असे भक्तगण दरवर्षी या महोत्सवाक येतात आणि आपण गणपती मोदक वगैरे देणं यात काम असता. म्हणजे दरवर्षी प्रसाद म्हणून मोदक वगैरे इथे लोक आणतात. तर इथे शंकराची पिंडी असते आणि आजूबाजूक देवतांचे मूर्ती असतात. तर आपल्या या तळ कोकणातल्या सुंदर अशा मंदिराकडे मी म्हणजे अगदी आमच्या बाजारपेठेतनं पाच ते दहा मिनिटाच्या अंतरावर असलेल्या मंदिर असत. तर छान अशी नंदी देवाची मूर्ती असा आणि बाजूकच गणरायाची मूर्ती असा. तर छान अशी आपल्या तळ कोकणातली गणरायाची मूर्ती असा. अगदी अशी जुनी अशी मूर्ती असा इथे या देवळात मायापूर्वचारी देवळी म्हणून असा. तर मित्रांनो, बाजूकच मायापूर्वचारी मंदिराच्या बाजूकच मी इलय आणि इथे पहिला आधी माया मायापूर्वचारीचा दर्शन घेतलंय. तर आतमध्ये तुमका नेतय आणि आतमध्ये द देवीचं दर्शन आपण घेऊया. तर तळ कोकणात अशी अनेक मंदिरं असतात ती तुमच्यापर्यंत पोचवूक माका नक्कीच आवडत. तर इथे भक्तगण काही काही भक्तगण दिसतात तुमका. तर ते दरवर्षी येणारे असतात, ते दरवर्षी या मंदिराकडे भेट देतात आणि आपले काय मनातले इच्छा असते ते इथे नवस बोललं जातं आणि नवस बोलल्यानंतर मग नवस फेडणीसाठी जत्रेसाठी हे मग भाविक भक्त भक्तमंडळी येतात. तर ह्या आमच्या मायापुरुचारी मंदिर आणि गाभाऱ्यात मित्रांनो छान अशी मूर्ती असतात मायापुरुचारीची. तर ही माऊली असा आणि बा त्याच्या बाजूकच मायापुरुचारीचं मंदिर असा. तर या आपल्या तळ कोकणातल्या सुंदर अशा मंदिराकडे मी आज इल्लय. तर थोडक्यात आपण मंदिर परिसर बघूया आणि मी तुमका पुढे आजूबाजूचा परिसर पण दाखवते थोडक्यात. तर ही आपल्या मायापुरुचारी देवीची मूर्ती असा आणि छान अशी आत आतमध्ये गाभाऱ्यात दोन मूर्ती असतात. तर अनेक असे आपल्या तळकोकणातली जी मंदिरं असतात जी आपल्या तुमका माहिती नाहीत ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी नक्कीच प्रयत्न करत आहे. तर मित्रांनो, आज या मायापुरुचारी मंदिराकडे इल्लेले मी गणेशोत्सव म्हणजे माघी गणेशोत्सवाच्या निमित्ताने इल्लेले इकडे. तर छान असा ह्या मंदिर उभारण्यात दिलेला असा, बांधण्यात दिलं, नूतनीकरण केलेलं असा. नवीन असा इकडे दरवाजा जर बघू गेला तर छान असं लाकडी दरवाजा इथे बनवलेला असा. मंदिर मायापुरुचारी मंदिर अगदी बाजारपेठेत अगदी जवळच असा. तर कौलारू साज असलेला असा मंदिर असा आणि मंदिराचं सभामंडप तुमका दिसता. तर छान आपल्या तळ कोकणातला सुंदर असा मंदिर आणि आजूबाजूक बघ गेल्या तर छोटे छोटे असे मूर्ती असतात आणि प्रत्येक मूर्तीसाठी वेगळा स्थान असा असा बाहेरच्या ठिकाणी. तर आतमध्ये मित्रांनो दर्शन घेतलं मस्तपैकी आणि तुम्ही पण दर्शन घ्या. आणि आपल्या तळकोकणातल्या सुंदर अशा मंदिराकडे मी गेलेलो आहे. तर ह्या माघी गणेशोत्सवाच्या निमित्ताने मी दरवर्षी येत आहे. तर दरवर्षीच्या दरवर्षीप्रमाणे मी यंदा पण येईल आहे. तर मायापुरुचारी देवीचं दर्शन मी घेतलं आहे आणि तळकोकणात अशी अनेक जी मंदिरं असतात ती तुमच्यापर्यंत पोहोचवूक माका नक्कीच आवडत. तर मित्रांनो, छान अशा मंदिरात मी इल्लेलो आहे आणि मंदिर परिसर तुम पण तुमका दाखवत आहे. तर थोडक्यात आपण दर्शन घेऊया देवीचा.
तर मित्रांनो, बाहेरच्या ठिकाणी काही मूर्ती असतात, ते इथे प्रत्येक वेगवेगळ्या ठिकाणी स्थापन केले असतात. तर ह्या आमचा मायापुरोजारी देवीचा मंदिर असा. तर मी इकडे गणेशोत्सवाच्या म्हणजे माघी गणेशोत्सवानिमित्तानं दरवर्षी येते. तर इथे मोठो कार्यक्रम केला जाता माघी गणेशोत्सवाक. तर यंदा काय तेवढं मोठं ह्या दिसाक नाही माका तिकडे. आणि कार्यक्रम का काय कारण तर माका माहिती नाही का, गावकरी मंडळींचा काहीतरी आसतला तर ता तेंका गावकरी मंडळी जे पुजारी असत, पुजारी काका असत तेंका माहिती असत. तर तेंका मी विचारलं पण ते काय माका भेटाक नाही. नंतर मग ये जा करणारी लोकं असतात ना, त्या त्यांची गाराणी वगैरे घालण्यात ते आतमध्ये होते. तर मी मंदिराकडे गेलो तर भाविक भक्तगण मित्रांनो गाडी घेऊन येतात इकडे. अनेक असे भाविक भक्तगण इथे या दर दिवशी या मंदिराक भेट देतात आणि आपले काही नवस ते फेडतात, नवस बोलतात. तर या छान अशा मंदिराकडे इल्लेलं आहे मित्रांनो, आपल्या तळकोकणातला सुंदर असा मंदिर. थोडक्यात आम्ही बाहेरून बघूया आणि नंतर मग मी तुमका पुढच्या व्हिडिओमध्ये भेटते मित्रांनो. तोपर्यंत नमस्कार मित्रांनो. आणि पुढच्या व्हिडिओच्या पुढच्या व्हिडिओ म्हणजे कोकणातली जी मंदिर असतात मी तो तुमच्यापर्यंत पोहोचवतलो. तर पुढे भेटूया, चला नमस्कार.